First of all, welcome to the shraa_n and vlogs. सर्वप्रथम सुस्वागतम सर्वांचेच. तर आजच्या व्लॉगमध्ये माघी गणेश जयंती निमित्ताने केलेले सर्व मजा व मस्ती व भावभक्तीचे क्षण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच बघा आणि भरभरून प्रेम द्या. तर गणेश जयंतीच्या दिवशी आपण सर्वजण मिळून सण साजरा करतोच, पण त्या अगोदर त्याची तयारी करतानाच्या क्षणांची आपण खूप मजा घेतो आणि आठवण ठेवतो. म्हणूनच आम्ही पाटीळकर मिळून गणेश जयंतीच्या आदल्या दिवशीच सगळी तयारी करून ठेवतो. तर सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. तर ही आहे आम्ही पाटील आळीकरांची शान. तर आपण बघू शकता श्री गणेश मित्र मंडळाची युवा मंडळी आणि महिला मंडळसुद्धा तेवढीच उत्साही आहे आणि उत्साहाने महिला मंडळी मिळून मिसळून मजामस्ती करून सर्व महत्त्वाची कामे म्हणजेच महाप्रसादाची उर्वरित कामे करत आहे. यामध्ये ते खूप मजामस्ती करत आहेत, आपण बघू शकता. श्री गणेश मित्र मंडळाचे सर्व सदस्य आणि इतर मंडळी मिळून मखराचे काम करत आहेत. आपण बघू शकता दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्याला मखराचे सुंदर देखावा बघायला मिळणार आहे. तर यामध्ये फक्त एकाचा सहभाग नसतो, तर आम्ही सर्वांच्या मदतीने आणि सर्वांच्या ओपिनियनने आम्ही हे मखराचे काम पार पाडत आहोत. तर दुसऱ्या बाजूला महिला मंडळ मिळून पूर्ण मंडपापासून तर एस टी स्टँडच्या पूर्ण रस्त्यावर झाडू मारून पूर्ण रस्ता साफ करून रांगोळी काढण्याचं काम करत आहे. तर आमचा भावेश इथे मोबाईलवर बिझी आहे. तर इथे आपल्याला बघायला मिळते काही मंडळी रांगोळी काढण्यासाठी सहभाग घेत आहेत, रांगोळीसाठी आपली मेहनत देत आहेत. पूर्णपणे रस्त्यावर तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही रांगोळीच रांगोळी दिसत आहे. स्टार्ट टू एंड भाविकांसाठी रांगोळी काढण्यात येत आहे आणि दुसरीकडे मंडपाचं सुद्धा काम चालू आहे. हे बघा. तर सर्व कामे आता उत्तमरित्या पार पडली आहेत आणि सर्व कामे करून सगळ्यांना भूकसुद्धा लागलेली आहे, म्हणून आता इथे सँडविच बनवण्याचा बेत चालू आहे. गुड मॉर्निंग मंडळी, सुप्रभात. आज इथे मी मस्त रेडी होऊन कुर्ता वगैरे घालून आलेलो आहे, बट अजून इथे कोणी आलेले नाही आहे गणपतीच्या आगमनासाठी. तर आता मी निघतो आहे स्वयंभूच्या दर्शनासाठी. तर आता मी पोचलो आहे स्वयंभूच्या मंदिरात. मस्त सजावटीसुद्धा इथे केलेली आहे. आता गर्दी दिसत नाही आहे कारण हा सकाळचाच वेळ आहे म्हणून इथे गर्दी नाही आहे, पण जर थोड्या वेळाने आपण इथे येऊ तर इथे गर्दीच गर्दी दिसेल, रांगाच रांगा दिसेल. तरी आहे कालची केलेली पूर्णपणे मेहनत. इथे आपल्याला रांगोळीचं उत्तम प्रदर्शन बघायला मिळणार आहे.
तर हा आहे पाट्याळच्या राजाचा फर्स्ट लुक, म्हणजेच प्रथम दर्शन. खरंच ही मूर्ती बघितल्यानंतर म्हणजे बघा ना, मस्त फेटा आणि धोतर नेसलेली अशी रुबाबदार मूर्ती बघून खूप छान वाटते आणि मन भरून जाते. तर आमच्या मिरवणुकीची शान म्हणजे ही लेझिम. ही लेझिम सादर करण्यासाठी लहान मुलं खूप दिवसा अगोदर प्रॅक्टिस सुरू करतात आणि ही लेझिम मिरवणुकीच्या दिवशी सादर करतात, जे बघायला खूपच छान वाटते. तर मिरवणुकीला आता सुरुवात झालेली आहे. आमची मिरवणूक आता गावदेवी मंदिरापासून निघालेली आहे.
रूप तुझे हे शुभंकर, हृदय तुझे स्मरण, महिमा तुझा अपरंपार, भक्तांचा तू आधार.
तर साऊंडचा आवाज येत नसल्यामुळे तो साऊंड बाहेर काढायला लागला आहे आणि काहीतरी जुगाड म्हणून तिथे अण्णा मामाला स्कूटीच्या मागे बसवून तो साऊंड सोपवण्यात आलेला आहे.
आदिदेवांचा देव तू चिंतामणी, माय बाप तू आमचा चिंतामणी. साऱ्या सृष्टीचा चिंतक चिंतामणी, जो चिंतामणी तो चिंतामणी.
तर इथे मात्र हा बटाटा आपल्याला हाय करण्याचा प्रयत्न करत आहे, तर आपणही आपल्या व्लॉगमार्फत याला हाय करूया.
स्वारी तुझी चिंतामणी, आस डोळ्यात माझ्या चिंतामणी, आस डोळ्यात माझ्या चिंतामणी.
तर इथे मात्र निशुबाई वाडेवाले यांची एंट्री झालेली आहे.
तर आता मात्र आमची मिरवणूक वाण्याच्या चौकापर्यंत पोहोचलेली आहे आणि इथे सुद्धा मस्तपैकी लेझिमचं उत्तम प्रदर्शन चालू आहे. आता मी सुद्धा आमच्या मित्रमंडळींमध्ये जॉईन झालेलो आहे. बाप्पाच्या भजनाचा मस्तपैकी आस्वाद घेण्यासाठी मी सुद्धा आता इथे आलो आहे.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो राधा रमन हरी गोविंद बोलो, राधा रमन हरी गोविंद बोलो.
आता मात्र आमची मिरवणूक मार्केटपर्यंत पोहोचलेली आहे. मेन रोडवर आमची पूर्ण मंडळी जोरजोरात आणि उत्साहाने भजन गात आहेत. हळूहळू मिरवणूक आता मंडपाच्या जवळ येत आहे. तिथे मंडपसुद्धा कधीपासून बाप्पाच्या आगमनाची वाट पाहत आहे.
बाप्पाचं मंडपात आगमन होत असल्यामुळे आता फटाके फोडण्यात आले आहेत.
वीर वेळ होईल, नुसता भिजता नका लफडा करून ठेवू. आपल्याला वेळ होतो.
बोला जय श्रीराम. किती वेळापासून आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो ते म्हणजे बाप्पाचं आगमन हे आपल्या मंडपात होत आहे आणि त्याची जल्लोष तयारी चालू आहे. बाप्पाच्या ह्या अशा सुंदर मूर्तीला आता मखरामध्ये बसवण्यात येत आहे. तर मित्रांनो, माघी गणेश जयंती निमित्ताने आम्ही केलेल्या उत्साहाच्या आणि आनंदाचे क्षण पाहण्यासाठी असेच कनेक्टेड राहा. मी आपल्याला याचा सेकंड पार्टही घेऊन येत आहे, तोही तुम्ही नक्कीच बघा आणि त्याला भरभरून प्रेम द्या. सध्यापुरती राम राम मंडळी.